हॅलो एव्हरीवन, तर आता झाली आहे संध्याकाळ आणि मी करत आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. तर म्हटलं आज काय करायचं, स्वयंपाक काय करायचं, रोजचा नेहमीचा प्रश्न. तर म्हटलं चला आज आपण व्हेज पटियाला करूया. तर मग मी त्याच्यासाठी ना कोबी, फ्लावर आणि पनीरचा वापर करते. गाजर पण यूज करता, शिमला मिरची यूज करता, पण माझ्याकडे आत्ता ज्या भाजीपाला अवेलेबल आहे मी त्याच्यातच ते करणार आहे. तर हे बघा, इथे कोबी किसून ठेवलेला आहे आणि हे पनीर आहे, हे घरचंच पनीर आहे. तर ते पण मी पनीर करून कूस करून ठेवलेलं आहे. आणि हा फ्लावर मी आता चिरून घेणार आहे, किसून घेणार होते पण फ्लावरमध्ये घाण निघते ना, मग आता मी बारीक चिरूनच घेते. सुरीला अचानक धार आल्यासारखी वाटते मला, काय माहिती
अचानक कसं काय धार येऊ शकते?
काय माहिती. ही सुरी लोखंडी सुरी आहे पण इतकी छान आहे, इतकं छान चिरलं जातं ना, जी एकदम पातळ पातळ असते ती सुरी ना, खूप छान चिरता येतं त्याच्याने. याच्यात इतकं छान चिरलं जातं की जेव्हा सुरुवातीला मी नवीन घेतली होती ना, 2-3 वेळा तर माझं बोटं चिरला गेलं आहे. तर आता जिथे लाईट गेलेली, जेव्हा पण आम्ही व्लॉग शूट करायला घेतो ना, व्लॉग रेकॉर्ड करायला घेतो, तर तेव्हा नेमकं लाईट निघून जाते. अजून आम्हाला व्हेज पटियाला करायचं आहे, मसाला दळायचा आहे, लाईट केव्हा होईल, केव्हा होईल देऊ आपलं
काय माहित. आता असं वाटतंय ना की खलबत्त्यात कुटून गेलं लागेल मसाला.
आणि नाही ते आज सकाळपासून लाईट नव्हती, म्हणजे संध्याकाळी हां, सकाळी 10 वाजेपासून नव्हती, तर संध्याकाळी 6ला आली, परत गेली आणि आता परत गेलेली लाईट.
10 वाजेपासून नव्हती लाईट.
म्हणजे 6ला आली, परत गेली, त्याच्यानंतर परत आली आणि आता परत गेलेली. आता आपला मसाला वगैरे केव्हा होईल काहीच माहिती नाही. जर लाईट आली, मसाला केला तरच मी हा व्लॉग पुढे कंटिन्यू करेल, नाही तर नाही करू शकणार. तर लाईट आलेली आहे, आता आम्ही आमची रेसिपी कंटिन्यू करतो आणि व्लॉग पण कंटिन्यू करू. म्हणजे रेसिपी तर आम्ही केलीच असते, लाईट असो नसो कसं ॲडजस्ट करू, पण व्लॉग नसता केला. पण आता व्लॉग नक्कीच कंटिन्यू करू.
आणि आता आम्ही लाईट जाण्याच्या आत पटकन मसाले दळून घेऊ.
हो, ते इम्पॉर्टंट. चला. तर हे झालेले आहे. कोबी तर किसून घेतला, फ्लावर बारीक चिरून त्याच्यानंतर कटरमध्ये मी बारीक करून घेतला, पनीर पण चुरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही मगज आणि काजू, मगज आणि काजू दोघं भिजत टाकून देणार आहे पाण्यामध्ये, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला थोडासा घट्टपणा येईल. पाणी देऊन दे देवी.
तर मी आता पाण्यात भिजत टाकून देते. तर पाणी टाकून दिलं मी, आता हे छान भिजू दिलं आणि मग ते मिक्सरमध्ये बारीक दळून घेईन. आता हे कुस्करलेलं पनीर बाजूला ठेवते आणि हा किसलेला कोबी आणि हे फ्लावर दोघं एकत्र करून स्वच्छ धुवून घेते मिठाच्या पाण्यात. मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कोबी आणि फ्लावर मी दोघं एकत्र काढून घेतले. आता हे पाणी टाकेल, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकेल आणि मग त्या मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून चाळणीत गाळून घेईल. मग आता हे परतवेल. तर मी तेल टाकून दिलं. TV चालू, प्लीज त्याचा आवाज इग्नोर करा. तर मी तेल टाकून दिलेले. तेल टाकून झाल्यानंतर मी ह्या व्हेजिटेबल कोबी आणि फ्लावर आहे तर मी तो परतून घेईल. तर हे बघा, मी हे धुवून घेतलं स्वच्छ आणि आता परतून घेते. तेल बरंच तापून गेलेलं, मी गॅस बंद करून दिला. हिंग, हळद, लाल तिखट. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं, आपल्याला किती तिखट पाहिजे तसं. आधी मी हे सर्व शिजवून घेईल, मग पनीर शेवटी टाकेल, कारण की हे शिजायला वेळ लागतो. पनीर शिजायला वेळ नाही लागत. गरम मसाला झाकण ठेवून मी आधी शिजवून घेते, मग शेवटी पनीर टाकेल. आणि लाईट परत गेलेली.
आली रे आली.
आज लाईट आमची एकदम परीक्षाच बघते डायरेक्ट. पापड पण बाजूला काढून ठेवलेले आहे. मी आधी टमाटर, मगज आणि काजूची पेस्ट करून घेते आणि मग आपल्याला ग्रेव्ही करायची सेपरेट. आधी हा स्टफिंग करून घेईल, मग ग्रेव्ही करेल. टमाटर एकदम लाल पाहिजे होतं देऊ बाळा.
देऊ का?
जाऊ द्या.
इथं ना हिरवे टमाटर आहे, पण आपल्याला मला लाल टमाटे पाहिजे होते, पण आता माझ्याकडे हेच आहे तर मी हेच घेऊन घेते. पण जर का तुम्ही कराल ना, तुम्ही लाल टमाटरच यूज करा. मस्त असे पिकलेले टमाटे घ्यायचे त्याला. तर मी त्याच्यामध्ये पनीर टाकून घेतलं. फ्लावर आणि कोबी शिजत आला होता, म्हणजे अर्धा शिजत आला तेव्हाच मी हे पनीर टाकून घेतलं. आता पनीर टाकून पूर्ण शिजवून घेईल. तर स्टफिंग आहे ना छान टेस्टी व्हायला पाहिजे, त्याच्यात चांगले मसाले वगैरे टाकून, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकून मस्त ते स्टफिंग टेस्टी झालं का मग व्हेज पटियाला पण टेस्टी होतो.
आणि स्टफिंगमध्ये
आणि सगळ्यात मेन म्हणजे ग्रेव्ही पण महत्त्वाची, ग्रेव्ही पण टेस्टी व्हायला पाहिजे.
स्टफिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं तर गाजर आहे, पण ते नाही तर काय?
काही नाही, असं काही नाही, आपल्याकडे जे अवेलेबल आहे ना त्याच्यात पण आपण करू शकतो.
हां, म्हणजे टेस्टी तर लागणारच आहे. हां, पण तुम्ही जर कराल ना कधी तर तुम्ही नक्की गाजर टाका, नक्की.
तर मी हे भिजलेले काजू आहे, खाली भिजलेले काजू आहे, भिजलेली मगज आहे, त्याच्यामध्येच हे टमाटे टाकून दळून घेते बारीक. म्हणजे आपल्याला सेपरेट सेपरेट टोमॅटो प्युरी करायची गरज नाही येणार, एकाच याच्यात आपलं काम होऊन जाईल. तर मी आता जार चेंज करून घेते. मी चटणी जार घेतला, पण तो आहे ना फुल भरलेला आहे आणि उडतोय अंगावर. मी आता मोठ्या जारमध्ये टाकते का कमी करून घेऊ ग दुसरा जार भरवण्यापेक्षा?
नाही, दुसरा घेवा. इथे एकदम ते छोट्या ह्याच्यात केलं ना, त्याचं झाकण पण लूज आहे ना.
चला आता करूया शिफ्टिंग.
थोडं त्याच्यात पाणी टाकाय, प्युरीसाठी बरोबर नाही येते.
हो का? तर कुकिंग करताना असं पण होतं. तर हे बघा एकदम छान फाईन पेस्ट झालेली आहे, आपल्याला जशी पाहिजे तशी. याच्यानेच ग्रेव्ही खूप छान थिक होईल. तर आता स्टफिंग रेडी झालेली आहे, मी गॅस बंद करून दिला आहे. आता पापड भिजवून घेते आणि मग त्याच्यामध्ये स्टफिंग भरते. तर आपला रोल तयार झालेला आहे. आता मी असेच सर्व रोल तयार करून घेते, मग तेलामध्ये शालो फ्राय करून घेते. तर हे सर्व पापडमध्ये स्टफिंग भरून झाले, आता मी ते तेलामध्ये शालो फ्राय करून घेते.
तर हे बघा, हा कांदा जाडसर चिरून घेतलेला आहे. आता तो पण मिक्सरमध्ये दळून घेते. तर कुहूला लागली भूक आणि तिला खायचंय. पूर्ण ग्रेव्ही वगैरे काही झालेली नाही, पण तिला पापडचा रोलच खायचा आहे. जा घेऊन जा, मग तो प्लेटमध्ये घेऊन जा, खा. देव दीदीला पण द्या थोडा.
देव दीदी, एक खाऊ चल.
तर आपला कांदा पण बारीक करून झाला. आधी मी कांदा परतून घेईल, मग ते टोमॅटो, काजू आणि मगजच्या बीचं जे मिश्रण आहे ना ते परतवेल.
Super tasty in the world. हॉटेलपेक्षा भारी.
हो, वा, माझ्या कुकू बाळाचे असे छान कॉम्प्लिमेंट मिळाले का मला खूप छान वाटतं.
खरं एकदम टेस्टी लागते.
पण आता आपल्याला नुसते ते पापडचे रोल नाही खायचे, ग्रेव्ही होईपर्यंत वाट बघायची हा.
हे इम्पॉर्टंट आहे, नाही तर आम्ही असेच खाऊन जाऊ, ग्रेव्हीची गरजच नाही पडणार आम्हाला.
हा मग सर्व पापडचे रोल शालो फ्राय करून झाले. तर मी आता हे बाजूला ठेवून देते आणि आता आपण करूया ग्रेव्ही. तर हे आलं लसूणची पेस्ट, आधी मी तेलामध्ये कांदा परतवेल, मग आलं लसूण पेस्ट टाकवेल आणि मग ते टोमॅटोची पेस्ट टाकेल. हा टाकला गरम मसाला आणि ही कसुरी मेथी. हे चांगलं व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग मी टोमॅटोचं मिश्रण टाकणार आहे.
तर आम्ही व्हेज पटियालासोबत गव्हाचे नान करतो.
तुला खायचे आहे ना? काय?
हे ना एकदम मंद आचेवर शिजू द्यावं लागतं, कारण काय डायरेक्ट मोठा गॅस केला ना तर मग ते वरून तर आपल्याला वाटतं शिजलंय, पण मधून कच्चं राहून जातं. तर आपला नान पण रेडी झालेला आहे.
बेबी ऊपर. हे बघ, हे बघ, एवढं होतं.
बघा ग्रेव्ही पण रेडी झाली. ग्रेव्हीला पूर्ण तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही झालेली आहे. बाबांमध्ये चल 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 चल.
हा, दे, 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 दे. आई, काय?
चांगलं झालं का हो?
मला कुकिंग खूप आवडतं. ते बोलले की एकदम छान झालेलं आहे.
बोलले
हो बोलले आत्ताच. जल्दी.
देऊ ते नान एकदम टेस्टी लागतंय.
नाहीये. चिमटा दे गं. खरंच नाहीये. थांब ना, ते हे कर.
थांब, एक साईड राहिली ती. बघ गव्हाचे नान पण इतके छान झाले ना, हॉटेलपेक्षा छान लागताय. ते मैद्याचे तरी खाल्ले जात नाही लवकर.
पीठ कोणी भिजवलेलं आहे? आई, पीठ कोणी भिजवलेलं आहे त्याचं?
देव बाळाने देव तो नान असा केला ना नुसता सुद्धा खाऊन जाईल माणूस. नान असा केला ना नुसता सुद्धा खाऊन जाईल माणूस.
देखा मेरा कमाल.
नालायक देव तो चालू आहे बिचारा.
गव्हाचे नान खूप टेस्टी लागतंय, हॉटेलच्या नानपेक्षा छान लागतंय. ते जे मैद्याचे येतात ना, त्याच्यापेक्षा तर नक्कीच चांगलं लागतं.
मैद्याचे खूप अनहेल्दी असतात.
तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.